नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. देशाचे लोकप्रिय नेते नितीन गडकरी यांचा आज 67वा वाढदिवस. आपला वाढदिवस गडकरींनी नागपुरातल्या आपल्या घरी ते साधेपणाने साजरा केला. तरी त्यांच्या अभिनंदनासाठी हजारो गडकरी भक्त त्यांच्या घरी पोहोचले होते. म्हणजे गडकरी हे नागपुरातले लोकप्रिय नेते आहेत, तिसऱ्यांदा उभे आहेत लोकसभेसाठी. आता लवकरच निकाल आहे. गडकरी येणार याबद्दल त्यांच्या भक्तांना खात्री आहे. तरी काल गडकरी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संबंधात सामन्याने तो लेख छापला, त्याच्यावरून सध्या खळबळ आहे. खासदार संजय राऊत यांनी काहीतरी भयंकर लिहिलं, त्याच्यावरून सध्या वादळ आहे. म्हणजे गडकरींच्या पराभवासाठी देवेंद्र फडणवीसांनी रसद पुरवली असा लेख संजय राऊतांनी लिहिला. आता राऊतांना या दोघांबद्दल आणि नागपूरबद्दल फार काही कल्पना, काही माहीत असेल याची कल्पना नाही, शक्यताच नाही. पण देवेंद्र फडणवीस आणि गडकरी यांच्यातले संबंध हे राम लक्ष्मणाचे आहेत. जे वाढदिवसाला, प्रत्येक वाढदिवसाला देवेंद्र गडकरींच्या घरी जातात, त्यांचा आशीर्वाद घेतात, कांचनताई त्यांना ओवाळतात. म्हणजे हे अशी पार्श्वभूमी असताना संजय राऊत काहीतरी भयंकर लिहितात. म्हणजे खळबळ उडवायची, सनसनाटी निर्माण करायची हा एकच त्यांचा हेतू असतो. आज पत्रकारांनी फडणवीसांना याबद्दल विचारलं तेव्हा फडणवीस म्हणाले की हो, मला संजय राऊताबद्दल विचारत जाऊ नका, जे लोक गांजा पिऊन लेख लिहितात त्यांच्यावर मी बोलत नाही. राऊत सध्या लंडनमध्ये आहेत असं ऐकलं, तिथे त्यांनी मानसोपचार तज्ज्ञाकडून तपासून घ्यावं, औषधं घ्यावेत असाही टोला फडणवीसांनी राऊतांना लगावला आहे.
सध्या नागपुरात उन्हाळा आहे. पुढारी जंगलात सफारीला जात आहेत. गडकरी 2 दिवस ताडोब्याच्या जंगलात होते. ते 8 वाघांनी त्यांना दर्शन दिलं. म्हणजे ताडोब्यात एक वाघ दिसणं म्हणजे फार नशीब मानलं जातं. इथे गडकरींना 8 वाघ दिसले. सहकुटुंब गेले होते गडकरी. कदाचित कोण विकास पुरुष कोण आहे त्यांना पाळण्यासाठी या वाघांनी गर्दी केली असावी, असं होऊ शकतं. तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट करा.